भाजपा नगरपालिका भाजपच्या ताब्यात येणार, आमदार नारायण कुचे. नगराध्यक्षपदाचे दावेदार सौरभ कुलकर्णी, केदार कुलकर्णी, अरुण उपाध्याय यांच्या परिवाराच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता. अंबड नगराध्यक्षपदाचं आरक्षण महिलेला सुटले. अंबड नगरपालिका भाजपच्या ताब्यात येणार असून नगरपालिकेवर नगराध्यक्षपदाचे उमेदवार 11 तयार झाले असून त्यापैकी तीन उमेदवार सध्या चर्चेत आहेत. केदार कुलकर्णी, सौरभ कुलकर्णी, अरुण उपाध्याय यांच्या परिवाराच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अंबड नगराध्यक्षपदाचं आरक्षण महिलेला सुटलंय. यापूर्वी 2016मध्ये नगरपालिका ही भाजपच्या ताब्यात असल्यामुळे पुढे भाजपच्या ताब्यात येईल असा दावा भाजपचे आमदार नारायण कुचे यांनी केलाय. केदार कुलकर्णी यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी द्यावी अशी मागणी अंबड शहरातून जोरदार होत आहे.
अंबड नगरपालिकेला नगराध्यक्षपद महिला सुटलेलं आहे. भावी नगराध्यक्ष कोणाला जाहीर करणार तुम्ही?
भारतीय जनता पार्टी ही मोठी पार्टी. अंबड नगर परिषद 2016ला सुद्धा माझी भावजाई नगराध्यक्ष होती. जनतेचा कौल आहे की तिथं कमळाच्या फुलाचाच नगराध्यक्ष होईल, याच्यात कुठेही शंका वाटत नाही.
कोण भावी नगराध्यक्ष कोणाला जाहीर करणार तुम्ही?
आता मागणी करणारे माझं 11 उमेदवार आहे नगराध्यक्षासाठी. <clears throat> त्याच्यातले दावेदार प्रबळ उमेदवार हे तीन आहे. <clears throat> तीनपैकी सर्वेमध्ये जो नंबर येतला येईल त्याला आम्ही तिकीट देणार.